औरंगजेबची कबर हटवण्याकरता विश्व हिंदू परिषदेची नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. औरंगजेबची कबर हटवण्याकरता विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्त्यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं आहे. काँग्रेसच्या काळात त्यांनी अनेक मान्य नसलेल्या ठिकाणी संरक्षण दिले, परंतु हे सरकार हिंदुत्ववादी आहे, ते योग्य निर्णय घेतील, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी विश्व हिंदू परिषदेने दिला आहे.
निदर्शने करण्यात येतात, काय सांगाल?
छत्रपती संभाजीनगर या छत्रपती संभाजीनगरातील जी औरंग्याची कबर आहे ही हिंदूंच्या भावना दुखावणारी आहे आणि एक ऐतिहासिक अन्यायाचं स्वरूप जे आहे ती ही म्हणजे औरंग्याची कबर आहे आणि हे हटवण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन मोर्चा स्वरूपामध्ये आहे, धरणे आंदोलन स्वरूपामध्ये आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर हे होत आहे. औरंग्याने जे मंदिर पाडलेलं आहे, पुन्हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जे 40 दिवस अतोनात वेदना, क्रूर पद्धतीने वेदना दिलेल्या आहेत, हे सर्व काही नष्ट करण्यासाठी आज बजरंग दल विश्व हिंदू परिषदने एक पाऊल उचललेलं आहे की आज हे औरंग्याची कबर महाराष्ट्रातून पूर्ण हटवण्यात यावी यासाठी एक आंदोलन करण्यात येणार आहे. आणि जर हे आता हटवण्यामध्ये आलं नाही विश्व हिंदू परिषदच्या मागण्यानुसार, तर विश्व हिंदू परिषदतर्फे कार सेवा करण्याचं सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. दुबारा ही कार सेवा होणार आहे. जय श्रीराम.